राज्याच्या दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाच्या एकूण खर्चासाठी अंतरिम अर्थसंकल्प सादर. अर्थसंकल्पात सहा लाख पाचशे बावीस कोटींची तरतूद. अर्थमंत्री अजित पवारांनी मांडला अर्थसंकल्प. राज्यातली गुंतवणूक वाढवण्यावर भर, अर्थमंत्री अजित पवारांची माहिती. तर राज्याच्या अर्थव्यवस्थेचं आकारमान एक ट्रिलियन डॉलर करण्यासाठी महाराष्ट्र आर्थिक सल्लागार परिषदेच्या दिशादर्शक अहवालानुसार धोरणांची अंमलबजावणी. अयोध्या श्रीनगरमध्ये महाराष्ट्र भवन बांधणार, अजित पवारांची अर्थसंकल्पात घोषणा. सार्वजनिक बांधकाम विभागासाठी एकोणीस हजार नऊशे छत्तीस कोटी रुपयांची तरतूद. तर महाराष्ट्र राज्य पायाभूत विकास महामंडळाची स्थापना, नगरविकास विभागाच्या कार्यक्रम खर्चाकरता दहा हजार सहाशे कोटींची तरतूद. ऊर्जा विभागासाठी अर्थसंकल्पात अकरा हजार नऊशे चौतीस कोटींची तरतूद. राज्य सरकारचं सात हजार मेगावॅट ऊर्जा निर्मितीचं लक्ष्य, अर्थमंत्री अजित पवारांची माहिती. शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप योजना सुरू करणार, यामध्ये आठ लाख पन्नास हजार नवे सौर कृषी पंप बसवणार, अर्थमंत्री अजित पवारांची घोषणा. महाराष्ट्रातील रेल्वे, रेल्वे मार्ग प्रकल्पासाठी पंधरा हजार पाचशे चोपन्न कोटींची तरतूद. तर पाणी पुरवठा स्वच्छता विभागाला तीन हजार आठशे पंच्याहत्तर कोटींच्या निधीची तरतूद, अर्थमंत्री अजित पवारांची घोषणा. राज्यातील जळगाव, लातूर, बारामती, नंदुरबार, गोंदिया आणि कोल्हापूर, मिरजमध्ये शंभर प्रवेश क्षमतेची नर्सिंग महाविद्यालय सुरू करणार, अर्थमंत्री अजित पवारांची घोषणा. क्रीडा विभागासाठी पाचशे सदतीस कोटींच्या निधीची तरतूद. महाराष्ट्रातल्या खेळाडूंच्या पारितोषिक रकमेत दहा पटीने वाढ, अजित पवारांची घोषणा. सुवर्ण पदकासाठी एक कोटी, रौप्य पदकासाठी पंच्याहत्तर लाख, कांस्य पदकासाठी पन्नास लाख रुपये मिळणार. वस्त्रोद्योग धोरणांतर्गत पिवळ्या रेशन कार्ड धारकांना एक साडी मिळणार, अर्थसंकल्पात अजित पवारांची घोषणा. जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट झिरो अंतर्गत पाच हजार सातशे गावांमधील एक लाख एकोणसाठ हजार आठशे शहाऐंशी कामांना मंजुरी. तर पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभागाकरता दोनशे पंचेचाळीस कोटींची तरतूद. नवी मुंबई विमानतळाचा पहिला टप्पा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू होईल, अर्थमंत्री अजित पवारांची घोषणा. तर संभाजीनगर विमानतळ विस्तारासाठी पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी पंचेचाळीस लाख रुपयांची तरतूद, अजित पवारांची माहिती. रत्नागिरीच्या मिरकरवाडा बंदराचं आधुनिकीकरण होणार, अर्थमंत्री अजित पवारांची घोषणा. आधुनिकीकरणामुळे दोन हजार सातशे मच्छीमारांचा फायदा, अजित पवारांची माहिती. पुण्यातल्या जुन्नरमध्ये शिवसंग्रहालय उभारणार, अर्थमंत्री अजित पवारांची घोषणा. तर अकरा गडकिल्ल्यांना जागतिक पातळीवर नेण्यासाठी सरकारकडनं प्रस्ताव. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये दावोसमध्ये एकोणीस कंपन्यांसोबत करार, अर्थमंत्री अजित पवारांची माहिती. वन विभागासाठी दोन हजार पाचशे सात कोटी रुपयांची आर्थिक तरतूद. तर अटल बांबू समृद्धी योजनेअंतर्गत दरवर्षी सुमारे पंचवीस हजार किलोमीटर राज्यभर आणि प्रमुख जिल्हा मार्गांच्या दोन्ही बाजूंना वृक्ष लागवड करणार. यंदाचा अर्थसंकल्प म्हणजे कंत्राटदार जोमात, शेतकरी कोमात, उद्धव ठाकरेंची सडकून टीका.
विरोधकांच्या टीकेला कामातनं उत्तर देणार, विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरं काम नाही, ठाकरेंच्या अर्थसंकल्पावरील टीकेला मुख्यमंत्री शिंदेंचं उत्तर. मवियामध्ये असताना अर्थसंकल्प मांडला तेव्हा कौतुक केलं, विरोधकांकडून काय अपेक्षा करणार, ठाकरेंच्या टीकेला अजित पवारांचं उत्तर. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी जरांगेंच्या वक्तव्यावरून सभागृहात गोंधळ, सभागृहाचं कामकाज दोन वेळा तहकूब. जरांगेंचा बोलविता धनी कोण, ते कोणाची स्क्रिप्ट बोलतायत ते हळूहळू बाहेर येते, फडणवीसांकडून जरांगेंच्या वक्तव्याचा समाचार. विधान परिषदेतही जरांगेंच्या आंदोलनाची एसआयटी चौकशी करण्याची मागणी, तर जरांगेंना अटक करा, भाजप आमदार प्रवीण दरेकरांची मागणी. एसआयटी चौकशी चांगली आहे, बिनधास्त करा, सगळ्या मंत्र्यांच्याही करा, मला मिटवण्यासाठी षडयंत्र रचतायत, जरांगेंची एसआयटी चौकशीवर प्रतिक्रिया. चौकशीसाठी सलाईन लावून जायला तयार, माझं खरं निघालं तर फडणवीसांना आत टाकावं लागेल, जरांगेंचं वक्तव्य. जरांगेंकडून महाराष्ट्र बेचिराख करण्याची भाषा, फडणवीसांबद्दल त्यांनी वापरलेले शब्द आम्हाला मान्य नाही, आशिष शेलारांकडून जरांगेंनी केलेल्या वक्तव्याचा निषेध. महाराष्ट्र बेचिराख करण्याची भाषा खपवून घेतली जाणार नाही, सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम कोणी करत असेल तर त्यांच्यावर कारवाई व्हावी, विजय वडेट्टीवारांची विधानसभेत मागणी. राज्यातील गोळीबाराच्या घटनांवरून विरोधकांचं विधानभवनाच्या पायरीवर आंदोलन, शासन आपल्या दारी, गोळीबार घरोघरी, हातात नकली बंदूक आणि पोस्टर हातात घेत विरोधकांच्या सरकारविरोधात घोषणा. मनोज जरांगे बीड लोकसभा मतदारसंघात मविआचे उमेदवार असणार, भाजप नेते आशिष देशमुखांचा दावा. शरद पवार गट जरांगेंना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत, देशमुखांचं वक्तव्य. आई बहिणीवरून केलेल्या विधानाबाबत मनोज जरांगेंकडून माफी, सतरा दिवस उपोषण सुरू होतं, त्या चिडचिडीत मी बोलून गेलो, जरांगेंचं वक्तव्य. सगळ्या सोयऱ्यांची मागणी पूर्ण झालीच पाहिजे, जरांगे मागणीवर ठाम. देवेंद्र फडणवीसांच्या समर्थकांची मुंबईत बॅनरबाजी, जरांगेंच्या आरोपानंतर मुंबईत भाजपचे बॅनर, सगळा महाराष्ट्र आपल्या सोबत अशा आशयाची बॅनरबाजी. माजी मंत्री बसवराज पाटलांनी घेतली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सदिच्छा भेट, भाजप पक्षप्रवेशापूर्वी दोघांमध्ये चर्चा. पंतप्रधान मोदींकडून अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत पाचशे त्रेपन्न रेल्वे स्थानकांच्या पुनर्विकासाची पायाभरणी, यामध्ये मुंबईतल्या अनेक स्थानकांचा समावेश. नांदेडमध्ये अशोक चव्हाणांचा काँग्रेसला तिसरा धक्का, भोकर मतदारसंघातल्या युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा भाजपत प्रवेश, अशोक चव्हाणांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंगोलीत भाजपचं बूथ संमेलन, मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री जगदीश देवडा यांच्या प्रमुख उपस्थितीत संमेलनाचं आयोजन. यवतमाळमध्ये होणाऱ्या मोदींच्या सभास्थळाची मंत्री गिरीश महाजनांकडून पाहणी, अठ्ठावीस समित्यांच्या प्रमुखांसह राज्य शासनाच्या अधिकाऱ्यांसोबत गिरीश महाजनांनी घेतली आढावा बैठक. पंतप्रधान मोदींचा यवतमाळ जिल्हा दौरा, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महामार्गापासून सभास्थळापर्यंत शेतातून दोन नवीन रस्त्यांची निर्मिती, रस्त्याच्या दुतर्फा दहा फुटांची चेन फेन्सिंग जाळी. पंतप्रधान मोदी उद्या यवतमाळ जिल्हा दौऱ्यावर, दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर विमानतळापासून सभास्थळापर्यंत लाकडी बॅरिकेड, बॅरिकेडिंगजवळ पोलिसांचा बंदोबस्त तैनात.
पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यानिमित्ताने यवतमाळमधील भारीच्या विमानतळावर आठ हेलिपॅडची निर्मिती. दोन दिवसापासून विमानतळाच्या सुरक्षेत वाढ. एसपीजीच्या पथकाकडे सुरक्षेची जबाबदारी. भंडाऱ्यातील राष्ट्रीय महामार्गाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्या लोकार्पण. राष्ट्रीय महामार्ग तीनशे त्रेपन्न भंडारा आणि गडचिरोली दोन जिल्ह्यांना जोडणार. विदर्भातल्या विविध विकास कामांचंही मोदींच्या हस्ते लोकार्पण होणार. वणी वरोरा महामार्गाचं उद्या पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण. महामार्गामुळे जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला चालना मिळणार.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.